नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, सत्तावीस डिसेंबर पर्यंत आपल्याला टी टी दोन हजार पंचवीसच्या उत्तरपत्रिकेवर चुकलेल्या प्रश्नांसंदर्भात आक्षेप घेण्यासही परवानगी आहे, संधी आहे. टी टी पेपर दोनच्या बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राचे सर्व प्रश्न जे चुकलेले होते, संभ्रमात होते, ते सर्व तुम्हाला विश्लेषण सांगितलं, उत्तर सांगितले आणि त्याचे संदर्भ सुद्धा तुम्हाला पीडीएफ रूपाने दिले. हे विश्लेषण सांगितले आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी नावाच्या युट्यूब चॅनलला, मागचे सगळे पाहून घ्या. आणि याचे पीडीएफ तुम्हाला संदर्भासाठी टाकलेले आहेत शेळके मास्टरमाइंड अकॅडमी नावाच्या टेलिग्राम ग्रुपला आहे, ग्रुपमध्ये जा. ओके, आणि ते आक्षेप नोंदवा तुम्ही. एक एक मार्कावरून पात्र अपात्र ठरलं जातं, हे फार महत्वाचं आहे आणि तुमच्यासाठी ते सगळं देतोय. कोणी तुम्ही जाहिरात बघून कुठल्या अकॅडमीला जॉईन झाला असेल, कुठलं पुस्तक घेतलं असेल, त्याच्यात काही नाही. तुमच्या सगळ्यांचा निकाल, तुमच्या सगळ्यांची पात्रता पास, हे सगळं महत्वाचं आहे. आता अनेक जण म्हणताय सर आम्हाला काहीच दिलं नाही, अमुक अमुक ठिकाणी जॉईन झालो तर अमुक पुस्तक घेतलं होतं, त्याच्यात काही नाही. असू द्या, ते राहिलं बाजूला. आता जाहिरातीवर भाळण्याचा जमाना आहे आणि त्याच्यामुळं आपण फसतच असतो आणि आम्ही कधी जाहिरातीच्या नादी पडायला लागत नाही. आम्हाला माहिती दोन हजार सात आठ पासून आपण शिक्षक भरतीमध्ये काम करतो. जे प्रॉम्प्ट आहेत, ज्यांना क्वालिटी लागते ते शोधत शोधत आमच्यापर्यंत येतात. असो, आता टी टी पेपर दोन बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राचं संपूर्ण विश्लेषण दिल्यानंतर आता टी टी पेपर एक बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र. आता या टी टी पेपर एकच्या बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रामध्ये फार काय प्रश्न वादातले संभ्रमातले नाही, कारण फारच सोपे आहेत. खरं तर यावर्षी पेपर एक पेपर दोन दोन्ही बी सोपेच होते. मात्र एक प्रश्न अनेकांनी विचारला, सर याचं उत्तर हे कसं, म्हणजे तो एक संभ्रम आहे तो क्लिअर करतो आणि दुसरा प्रश्न जो चुकलेला आहे तो तुम्हाला क्लिअर सांगतो. आता आतापर्यंत महाराष्ट्रातल्या कुणीच तो दुसरा प्रश्न चुकलेला आहे असं सांगितलं नाही, म्हटलं नाही. मी तुम्हाला एकटाच म्हणणार आहे आणि तुमचं त्याचं उत्तर बी चुकलेलं नसणार आहे, तुम्ही उत्तर बरोबर क्लिक केलेलं असणार आहे, पण प्रश्न चुकीचा आहे तर तुम्ही बरोबर उत्तर लिहून काय उपयोग आहे? म्हणजे कसं सांगतो, दोन्ही बी प्रश्न सांगतो. या या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण ऑथेंटिक अतिशय उपयुक्त अशी सगळी माहिती तुम्हाला इथे मिळत राहणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला आपल्या शिक्षक बांधवांपर्यंत, भगिनींपर्यंत शेअर करा. एक मार्क वाढून पास झाल्या, पात्र झाल्या तरी आपल्या सगळ्यांच्या कष्टाचं चीज झालं म्हणून समजा. पहिला प्रश्न आहे पा, अनेकांनी यावर शंका घेतली, सर याचं काय आहे उत्तर आणि याचे संदर्भ आम्हाला पाठवा. खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचे उदाहरण आहे? तुम्ही जर आपलं पुस्तक घेतलेलं असेल तर तेराव्या क्रमांकाचा हा घटक आहे आणि यामध्ये पहिल्याच क्रमांकाची सहज प्रवृत्ती जी मॅकडुगलनी मांडलेली आहे, पहिल्याच क्रमांकाच्या आपल्या पुस्तकामध्ये पलायन ॲज it is असाच्या असा प्रश्न घेतलाय. आणि मग त्याच्यामध्ये पलायन म्हणजे पळून जाणे, वाघाला पळून जातो, बरोबर नाही, भीती परीक्षा आली पळून जातो. पळकुटे लोक असतात, पळकुटे लोक, पण पळकुट्या लोकांच्या आयुष्यामध्ये काही येतं का नाही येत? म्हणून पळून जाणे ही जरी भीती वाटल्यानंतर पळून जाणे, धोका दिसल्यानंतर पळून जाणे ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे, बरोबर का नाही? मात्र त्या सहज प्रवृत्तीला प्रशिक्षणाच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून तिला जगण्यायोग्य करणं, उपयुक्त बनवणं, त्या सहज प्रवृत्तीला, त्या सवयीला, याला म्हणायचं उदात्तीकरण. म्हणजे फिजिकली सवयीतून, फिजिकली सवय म्हणजे ही सहज प्रवृत्ती जी जन्मजात आलेली असते, तिला ट्रेनिंगच्या माध्यमातून विवेकाच्या पातळीवर, विवेकाच्या लेव्हलला बनवणं म्हणजे तिचा चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करणं आणि जीवनामध्ये आनंदासाठी योग्य त्याचा वापर करणं, याला म्हणायचं उदात्तीकरण. मग पळून जाणे फायदा आहे का त्याचा? नाही. मग कुणीतरी सांगितलंय पा, संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है. तर याचं उत्तर परीक्षा परिषदेने दिलं, विद्यार्थ्यांना कराटे खेळण्याचे शिक्षण देणे. म्हणजे काय, तर सहज प्रवृत्तीचे उदाहरण म्हणजे काय, तर पलायन या सहज प्रवृत्तीचं आपल्या जीवनात उपयुक्तता आणण्यासाठी का ट्रेनिंग द्यायला लागतं आणि मग त्या ट्रेनिंग मधून त्याची चांगली प्रवृत्ती तयार होते, चांगला भाग, चांगली सवय तयार होते. मग पळून जाणाऱ्या लोक, बरोबर आहे ना, वाघ दिसला किंवा अजून काही धोका दिसला पळून जातात, चोरटा आला पळा, अरे पळतो काय? एका कन्या विद्यालयातला प्रसंग आहे, मुख्याध्यापक बसलेले आहेत, मुख्याध्यापक सर बसलेले त्यांच्या खुर्चीवर आणि अचानक एक छोटासा साप मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये आला आणि मुख्याध्यापक मोठ्याने ओरडून ओरडून सांगतो, अरे कुणीतरी गडी माणूस बोलवा, कुणीतरी पुरुष माणूस. अहो मुख्याध्यापक साहेब तुम्ही गडी माणूसच आहे, कन्या विद्यालयात राहून राहून विसरले का काय?
तर स्वतःच्या संरक्ष या पलायन सहज प्रवृत्तीचं उदात्तीकरणासाठी काय द्यायचंय? विद्यार्थ्यांना स्वतःच्या संरक्षणासाठी कराटेचं खेळण्याचं ट्रेनिंग द्यायचंय. आणि म्हणून ऑप्शन नंबर एक हे उत्तर बरोबर आहे. आता खेळामधील संघ तयार करणे हे संघ सहज प्रवृत्ती, संघ संघ या सहज प्रवृत्तीचं ते उदाहरण आहे. वाघ दिसताच पळून जाणे हे सह या पलायन या सहज प्रवृत्तीचं उदाहरण आहे, उदात्तीकरणाचं नाहीये, लक्षात राहू द्या. सहज प्रवृत्तीचं उदाहरण वेगळं आणि सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचं वेगळं, हे दोन वेगळे आहेत. आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तीच्या बरोबर राहणे तो भाग वेगळा आहे, बरोबर, ती वेगळी सहज प्रवृत्ती. अशा रीतीनं ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. तुमच्या मनातला संभ्रम काढून टाका, याच्यासाठी मी तुम्हाला लगेच संदर्भ देतो. तर पहा, घटक क्रमांक तेरा आहे मानवी वर्तन सहज प्रवृत्ती व नवा दृष्टिकोन, आपलं पुस्तक आहे SHELKE MASTER MIND आणि पेज नंबर एकशे अकरा, पेज नंबर एकशे अकरा. पहिल्याच क्रमांकाची सहज प्रवृत्ती पलायन भावना काय असते, भीतीची भावना. उदाहरणार्थ चेतक दिलाय वाघ दिसणे, सहज वर्तन म्हणजे पळून जाणे, आणि उदात्तीकरण म्हणजेच काय, इथं पहा आत्मसंरक्षणाचे धडे देणे, उदाहरणार्थ कराटे आहे असं उदाहरण घेतलंय परीक्षा परिषदेनं. आता परीक्षा परिषदेने आपलं पुस्तक रेफर केलं का त्यांना माहिती, ओके. परंतु वादात संभ्रमात असणारे सगळे प्रश्न फक्त आणि फक्त आपल्या पुस्तकात तुम्हाला सापडतील. का म्हणजे बरोबर आले ते तर आहेतच, पण वादातले संभ्रमातले चुकलेले सगळे संदर्भ तुम्हाला हे देते. बरं झालं, आता हे बरोबरच आहे, त्याच्यामुळे याची पीडीएफ तुम्हाला पाठवायची गरजच नाही. मनातला डाऊट काढून टाका. आता चुकलेला प्रश्न, चुकलेला प्रश्न समोर तुम्ही वाचताय त्या अगोदर राज्यसेवेच्या म्हणजे एमपीएससीचा एक चुकलेला प्रश्न आहे राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेचा, तो अगोदर तुम्हाला सांगतो. प्रश्न काय होता? प्रश्न असा होता, रॉबर्ट क्लाइव्हने काय रॉबर्ट क्लाइव्हने मीर जाफरला मीर जाफरला नबाब पदावरून नबाब पदावरून का हटवले का हटवले अशा प्रकारचा प्रश्न होता. आणि मग खाली पर्याय होते वेगवेगळे वेगवेगळे, त्यातला एक पर्याय उत्तर होतं पहिल्या आन्सर की मध्ये बरोबर दिलं काय, तर ठरलेली पैशाची मागणी ठरलेली पैशाची मागणी पूर्ण न केल्यानं पूर्ण न केल्यानं इथं मीर जाफरला रॉबर्ट क्लाइव्हनं, आणि खरंय पैशाची मागणी म्हणजे या मीर जाफरला नवाब पदावर बसवत असताना सतरा पॉईंट सात कोटी रुपये द्यायचे ठरले होते.
याच्याकडेच पैसे आले नाही, हे कुठून देणार आहे? आणि त्याच्यामुळं त्याला पदावरून हटवलं, तरी हा प्रश्न रद्द झाला. उत्तर बरोबर होतं पण प्रश्न पहिल्या आन्सर की मध्ये हे उत्तर दिलं बरोबर होतं, पण तरी प्रश्न रद्द झाला. का रद्द झाला? कारण त्याला रॉबर्ट क्लाइव्हनं पदावरून हटवलंच नव्हतं. पदावरून हटवलं होतं पण रॉबर्ट क्लाइव्हने नाही. रॉबर्ट क्लाइव्हचा कालखंड फेब्रुवारीत संपला होता आणि फेब्रुवारीत संपल्यानंतर सत्तावीस सप्टेंबर सतराशे साठ रोजी त्याच्या जागेवर आलेल्या व्हॅन्सिटार्ट नावाच्या गव्हर्नरनं मग मीर जाफरला नवाब पदावरून हटवलं, त्याच्या जागेवर त्याचा जावई मीर कासिमला नवाब पदावर बसवलं. मीर कासिम मग बंगालचा नवाब झाला. म्हणजे रॉबर्ट क्लाइव्हनं मीर जाफरला हटवलं नव्हतं, हटवलं होतं पण रॉबर्ट क्लाइव्हनं नाही, व्हॅन्सिटार्टनं. हे उत्तर पण बरोबर, पण प्रश्न चुकला होता म्हणून प्रश्न रद्द झाला. आता तुम्ही म्हणाल सर हा इतका सोपा प्रश्न नाही, याच्यावर काय डाऊट घेतात? तेच सांगतो मी तुम्हाला, कुणालाच वाटलं नाही महाराष्ट्रामध्ये काय चुकी. दाखवतो. डॅनियल गॉलमन यांनी, ज्यांना आपण भावनिक बुद्धिमत्तेचे जनक म्हणतो, यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले आहेत. त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश नाही? आता जे काय भावनिक बुद्धिमत्तेचे पैलू मांडलेले आहेत ते दोन गटामध्ये वर्गीकरण केले जातं, व्यक्तिगत क्षमता आणि सामूहिक किंवा सामाजिक क्षमता. मग व्यक्तिगत क्षमतामध्ये आत्मभान किंवा आत्मपरिचय, मग त्याच्यानंतर आत्मनियंत्रण आहे म्हणजेच आत्मनियमन आहे, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला मग प्रेरणा आहे किंवा अभिप्रेरणा. हे झाले तीन व्यक्तिगत लेवलला. आणि सामाजिक किंवा सामूहिक लेवलला मग तदनुभूती म्हणजे समानानुभूती आणि त्याच्यानंतर सामाजिक कौशल्य, असे पाच. हे सगळं बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी उत्तर तदनुभूती लिहिलं, ते परीक्षा परिषदेने बरोबरही दिलं, नो प्रॉब्लेम. पण प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम काय आहे, हे पैलू हे घटक डॅनियल गोलमनने सांगितलेलेच नाही, डॅनियल गोलमनने सांगितले नाही. मग जॉन मायर आणि पीटर सॉलोवे यांनी सांगितले. कुणी? एकोणीसशे नव्वद मध्ये, एकोणीसशे नव्वद मध्ये जॉन मायर किंवा जॉन मेयर म्हणतात आणि पीटर सॉलेवी या दोघांनी या संकल्पना पहिल्यांदा मांडल्या. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये डॅनियल गोलमननं या संशोधनावर, या संकल्पनेवर मोठं संशोधन केलं, म्हणून त्याला भावनिक बुद्धिमत्तेचे जनक म्हणतो, हे खरं आहे. पण वरच्या या संकल्पना हे पैलू जॉन मायर, पीटर सॉलेवी यांनी मांडलेत, याला मी संदर्भ देतो, म्हणून हा प्रश्न चुकीचा आहे. उत्तर बरोबर आहे, प्रश्न चुकीचा आहे, याला पुरावा देतो तुम्हाला.
हा ना जगताप, जगताप सर, सुविचार, फडके, सगळ्या मानसशास्त्रामध्ये दिग्गज नाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांचा संदर्भ देतो, किती बी संदर्भ आहेत त्यातलं एक दिलं म्हणजे लय झालं. तुम्हाला दहा पाहिजे तर दहा बी देतो. आता इथं पहा, भावनिक बुद्धिमत्तेचे घटक वाचताय, वाचा. भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॉल्व्ही व मेयर, आता इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन वेगळं वेगळं, हा जो मगाशी सांगितलं जॉन मायर व पीटर सॉल्व्ही यांनी पाच मूलभूत सक्षमतांचा समावेश केलेला आहे. या सक्षमता म्हणजेच भावनिक बुद्धिमत्तेचे घटक समजायला हरकत नाही. या घटकांचा तपशीलवार आढावा घेऊन म्हणजेच भावनिक बुद्धिमत्तेचे स्वरूप समजायला सोपे होईल. मग पहा, पहिला आत्मप्रचिती किंवा स्वजाणीव, बरोबर. त्याच्यानंतर त्याचे उपभाग दिलेले आहेत, त्याचे उपभाग दिलेले आहेत. हे सगळे भाग, हे सगळे भाग हे कुणी सांगितले? जॉन मायर आणि पीटर सॉलेवी यांनी सांगितलेले आहेत. हे डॅनियल गोलमनचे नाही, लक्षात राहू द्या. आलं लक्षात? आता परत आपलं पुस्तक, आपल्या पुस्तकाची नववी आवृत्ती ज्याने घेतली त्याला तर वाचलंच असेल, नसलेली घेतली ती तर पहा, भावनिक बुद्धिमत्तेचे पैलू म्हणजेच भावनिक बुद्धिमत्तेचे घटक पीटर सॉलेवी आणि जॉन मायर. पहा किती पेज नंबरवर आहे, शेहेचाळीस नंबरच्या पेज नंबरवर चेक करा. आणि मग इथं पहा, पहिला अ घटक वैयक्तिक क्षमता म्हणजे व्यक्तिगत, त्यांनी सांगितलं ना. पहिला आत्मप्रचिती, स्वजाणीव, स्वओळख, आत्मभान. दुसरा आत्मनियमन, स्वनियंत्रण, स्वनियमन. तिसरा प्रेरणा, अभिप्रेरणा, बरोबर. आता बघा इथं झालं सामाजिक क्षमता, मग समानानुभूती सहसंवेदन म्हणजेच तदनुभूती, समान अनुभूती, इम्पथी इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि सामाजिक कौशल्य हा दुसरा सामाजिक क्षमता मधला, आणि टोटल मधला पाचवा. हे कुणी सांगितलंय? हे कुणी सांगितलंय? जॉन मायर, पीटर सॉलेवी. ला आलं लक्षात? एवढा भाग. याचा अर्थ प्रश्न चुकलाय, प्रश्न चुकलाय, उत्तर जरी बरोबर असलं म्हणजे हा प्रश्न रद्द करून त्यांना एकशे पन्नास पैकी असेल तर एक मार्क, एक प्रश्न कमी झाला एकशे एकोणपन्नास पैकी, किंवा सगळ्यांना मार्क्स द्यावा लागणार आहे. याची पीडीएफ तुम्हाला पाठवतो, ठीक आहे. म्हणजे हा प्रश्न उत्तर बरोबर आहे, पर्याय बरोबर आहे, मात्र प्रश्न चुकला. डॅनियल गोलमनने नाही, जॉन मायर, पीटर सॉल्वी या दोघांनी मांडलेले, लक्षात राहू द्या. अचूकता फार महत्वाचे, काटेकोर गोष्टी तुम्हाला माहिती असतील तरच तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आणि अशी परफेक्ट तयारी करायची असेल आगामी होणाऱ्या सीटीईटी साठी, टीईटी साठी, तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा लाईव्ह रेकॉर्डेड टॉपिक टेस्टचा असा परफेक्ट कोर्स आपला सुरू आहे. गेल्या अठरा वर्षापासून आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं संशोधन करत आहोत, अध्यापन करत आहोत ऑफलाईन ऑनलाईनच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे सेवेत रुजू असणाऱ्या शिक्षक बांधवांसाठी, भगिनींसाठी केंद्र प्रमुखचा पेपर एक, पेपर दोनचाही कोर्स आपला लाईव्ह रेकॉर्डेड सुरू आहे. टी टी पेपर एकचा सर्व विषयांचा कोर्स आपला सुरू आहे, दिग्गज मंडळी मार्गदर्शनासाठी आहे. टी टी पेपर दोनचा सर्व विषयांचा live recorded topic wise test, total टेस्टचा परिपूर्ण कोर्स सुरू आहे. आणि आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो की जो संपूर्ण कोर्स पाहिन सेल्फ स्टडी शिवाय तो टी टी पास होईल. ब्याऐंशी त्र्याऐंशी नाही, नाईन्टी प्लस, नव्वद प्लस. आणि यावेळेस तर आमचं टार्गेट नाराज होता, आपकी बार हंड्रेड पार, आपकी बार हंड्रेड पार, आणि आम्ही ते करून दाखवलेलं आहे. असो, तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा किंवा कोणत्याही विषयाचा मराठीचा स्वतंत्र कोर्स जरी जॉईन करायचा असेल तरीही तुम्ही तो कोर्स घेऊ शकता, कुठल्याही विषयाचा किंवा सर्व विषयांचा कोर्स आहे. असो, हे विश्लेषण पाहिल्यानंतर तुम्हाला या प्रश्नाची पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला, ज्याचं नाव आहे SHELKE MASTER MIND ACADEMY, त्या ग्रुपला मी पाठवत आहे, ते रेडी आहे. आणि त्याचबरोबर आज दिवसभरात पेपर एकचं परिसर अभ्यास, पेपर दोनचं सामाजिक शास्त्र आणि दोन्ही पेपरचं इंग्लिश याच्याही विश्लेषण आणि याचंही पीडीएफ मी आज पाठवतो, जेणेकरून आज, आज आणि उद्या तुम्ही आक्षेप घेऊ शकता. एक मार्क दोन मार्कावरून पात्रता राहिलेल्यांसाठी फार फायद्याचं आहे, अगदी अमृतांजन ठरणारे फार. आणि म्हणून आपल्या बांधवांसाठी, भगिनींसाठी तेवढं शेअर करायला अजिबात विसरू नका. चला आजच्या या विश्लेषण लेक्चरमध्ये थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.